ए तुम्ही थांबा भैया, तुम्ही थांबा जरा 5-10 मिनिटं थांबा. नंतर नंतर सगळं झाल्याच्या नंतर बसा लवकर, बस खाली बसा, बसा जागेवर बसा, खाली बसा. तुमच्या तोंड दिसणार आमचे हेच का पत्रकार आहेत म्हणून त्या गुलालाने. बसा खाली, कोणाला खाली बसा म्हणा, मला हेच कळा ना. बसा ना लवकर बसा ना, तुम्ही कमी वेळ घालायला लागले विनाकारण. मराठा आरक्षणाच्या लढाईच्या बाबत तुम्ही मागचे बसले तर ते आरडा बंद होतो, नाही तर लय गोंधळ आहे यार. त्यांना नाही दिसलं ते बॉम्ब लावायला लागले. अरे तुम्ही काय तसे लटकालात, उतर खाली. ए ते उतरा ते 5-7 जण जा वर ये, वरच्या बाजून जा. मराठा आरक्षणाच्या लढाईसाठी हा संघर्ष सुरू होता. आपल्या तुम्ही खाली बसा राव, त्यामुळे आरडत येते. खाली बसा. साहेबाला आम्ही बोललेलं आहे, तुम्ही काळजी नका करू. साहेबाला आम्ही बोललेलं आहे, तुम्ही काय काळजी नका करू. साहेबाला रस्ता बी होणार आणि साहेबाला गाडीत बी बसवणार सगळे. आता बसा खाली, आता आता बसा ना खाली, बस खाली. सर हात नको करू, हात बघ नंतर बघू, बस खाली. तुम्ही बसा बसाच वेळ घालता, यांना असंच उभं राहू द्या आता. ए का रे, त्याला इकडं आण रे माझ्याकडं. याच्यासाठी आला का तू? याच्यासाठी आला तू? तुम्ही पाठीमागच्या खाली बसा भैया, खाली बसा तुम्ही. तुम्हाला खुर्च्या येत असून तुम्ही उभा राहिला.